नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुरणपोळी कशी बनवायची, जी आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोकप्रिय आहे, त्याची संपूर्ण रेसिपी अगदी सोप्या भाषेत पाहणार आहोत. इथे मी 1.5 वाटी चण्याची डाळ 1 तासभर भिजवून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर कुकर घेतलेला आहे, त्या कुकरमध्ये ही डाळ टाकायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही ही डाळ कुकरऐवजी पातेल्यात देखील शिजवू शकता. इथे डाळ मी धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी 5 वाट्या पाणी घालत आहे. डाळ भिजवून घेतल्यामुळे काय होतं की पुरण आपलं लवकर शिजतं. आता या डाळीमध्ये चमचाभर तूप आणि थोडी हळद टाकून घेतलेली आहे. आता कुकर मी इथे गॅसवर ठेवून त्याला 3 ते 4 शिट्ट्या घेणार आहे. आता बघा, इथे तुम्ही पाहू शकता 3 ते 4 शिट्ट्या घेतल्यानंतर डाळ आपली शिजलेली आहे. आता या शिजलेल्या डाळीला आपल्याला आणि त्यातल्या पाण्याला आपल्याला वेगळं वेगळं करायचं आहे. म्हणजेच मी इथे एक बाऊल घेतला आहे आणि एक मोठी गाळणी घेऊन त्याच्यामध्ये हे पाणी काढून घेत आहे व हे दोनही भाग मी आता सेपरेट करत आहे. तुम्ही पाहू शकता पाणी देखील मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे आणि जी डाळ आहे ती पुन्हा कढईत टाकून आपल्याला या पद्धतीने शिजवून घ्यायची आहे. आता शिजवत असताना ती आपल्याला चमच्याने सतत हलवायची आहे, त्यामुळे काय होतं की ती थोडी फुटली जाते आणखी. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जितकं डाळीसाठीचं प्रमाण घेतलं होतं, म्हणजे मी 1.5 वाटी डाळ घेतली होती तर 1.5 वाटीच मी इथे गूळ घेतला आहे. आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ती थोडी आपल्याला सावकाश करायची आहे, म्हणजे मंद आचेवर आपल्याला हे पुरण शिजवायचं आहे. आता इकडे मी मैदा आणि गव्हाचं पीठ असं मिक्स घेतलं आहे, एक एक वाटी याप्रमाणे असं 2 वाट्या. आणि आता हे दोघंही मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे याच्यामध्ये मी मीठही घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही जर हळद घालू इच्छिता तर टाकू शकता, पण मी इथे हळद न घालताच हे पीठ मळून घेत आहे. तर अगदी आपल्याला जास्त घट्ट पीठ मळायचं नाही आहे किंवा जास्त पातळही मळायचं नाही आहे. पीठ मळत असताना पाण्याचा अंदाज घेत आपल्याला इथे थोडं थोडं करून इथे पाणी टाकायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर इथे आपल्याला तुम्ही तेल किंवा तूप असं दोघांपैकी एक घेऊन पुन्हा एकदा त्याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता याला एका भांड्यात ठेवून आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण जे पुरण शिजवत होतो त्याच्याकडे पुन्हा पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अगदी मंद आचेवर इथे मी हे पुरण शिजत टाकलं होतं. मध्ये मध्ये मी याला चमच्याने हलवत देखील होती. तर अशा पद्धतीने आपल्याला याला ड्राय करायचं आहे. जे तुम्ही सुरुवातीला पाहिलं असेल तर ते थोडं ओलं होतं, तर आता ड्राय झालेलं आहे. आता याच्यानंतर पुन्हा हे जे पुरण आहे ते पुरण आता मी याच्यामध्ये या गाळणीमध्ये टाकून स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे चमचा असेल तर चमच्याने देखील करू शकता, जर स्मॅशर नसेल तर. आता मी हे स्मॅशरने या पद्धतीने पुरण करून घेत आहे. तुम्ही हे मिक्सरवर किंवा जर तुमच्याकडे पाटा असेल तर त्याने सुद्धा करू शकता. आता या पद्धतीने मी जे सगळं पुरण आहे ते इथे मी तयार करून घेणार आहे.
पुरण इथे मी तयार करून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता तवा गॅसवर ठेवून आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पुरणपोळी भाजण्यासाठी तुम्ही तुपाचा वापर करता किंवा तेलाचा, हे ऑप्शनल आहे. तर इथे मी वाटीमध्ये तूप घेतलेलं आहे. पिठाचा इथे मी छोटासा गोळा घेतला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. हाताला तूप लावून या पिठाच्या गोळ्याला या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता याच बरोबर मी इथे जे सारण आहे त्याचे देखील गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता या पद्धतीने आपल्याला हा जो गोळा आहे तो पिठाच्या गोळ्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे जे आहे ते या पिठाचं तोंड बंद करायचं आहे. अशा पद्धतीने ते ओपन राहूनही याची काळजी घ्यायची. पीठ घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला अगदी हलक्या हाताने सुरुवातीपासूनच पोळी लाटून घ्यायची आहे. लक्षात घ्या, कोणी कोणी इथे पेपराचा वापर करतं किंवा कापडही घेतात, त्यामुळे पुरणपोळी लाटायला सोपी जाते. पण इथे मी दोन्हींचाही वापर न करता पुरणपोळी लाटत आहे. पण या पद्धतीने पुरणपोळी लाटत असताना अगदी हलक्या हाताने जे आपलं लाटणं आहे ते फिरवायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अगदी या पद्धतीने. मी व्हिडिओ जराही फास्ट फॉरवर्ड केलेला नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीने आणि स्लोलीच तुम्हाला दाखवत आहे. मी याच पद्धतीने माझी पुरणपोळी जी आहे ती बनवते. पुरणपोळी लाटत असताना ती जितकी पातळ होईल, म्हणजे जी पोळी आहे ती जेवढ्या प्रमाणात पातळ लाटता येईल तेवढ्या प्रमाणात पोळी न फुटता लाटून घेता आली पाहिजे. आता इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, मी अगदी हलक्या हाताने जे लाटणं आहे ते ह्या पुरणपोळीवर फिरवत आहे. आता जास्त पुरणपोळी पातळ करण्याच्या नादात पुरणपोळी फुटण्याची देखील शक्यता असते बरं का, म्हणून जेवढी होईल तेवढीच पातळ लाटायची आहे आणि या पद्धतीने उचलून ती आपल्याला तव्यावर टाकायची आहे. मी गॅस ऑलरेडी चालू करून तवा गरम करून घेतलेला आहे. आता इथे पुरणपोळीला आपल्याला एका बाजूला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. थोडी वरून कोरडी पडली की समजायचं खालून पुरणपोळी भाजली गेली आहे, यामुळे पुरणपोळी पालटताना तुटत नाही. तर मी आता इथे हातानेच बघा पालटून घेतलेली आहे. आता पुन्हा व्यवस्थित आपल्याला तिला खालच्या बाजूने देखील भाजून घ्यायची आहे. आता पुरणपोळीला इथे मी दोनही बाजूने तूप लावून घेत आहे. तुम्ही पाहू शकता तूप लावल्यानंतर आपली जी पुरणपोळी आहे ती किती छान अशी टंग फुगलेली आहे आणि अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. आता याच पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये लिहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.